पेट्रोल पंपावर थांबलेल्या ट्रकला अचानक आग लागली. नांदेडच्या कंधार शहरात ही घटना घडली. भोसीकर पेट्रोल पंपावर ट्रक थांबला होता. या थांबलेल्या ट्रकला अचानक आग लागली. पेट्रोल पंप आणि परिसरातील नागरिकांनी ट्रकला लागलेली आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग विझवली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. Bureau report, G K news, Kandhar, Nanded.
काय फुटली, काय फुटली? काय फुटली, काय फुटली?
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.